मावळमध्ये आज shrirang barne उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे यावेळेला उपस्थित असतील. तर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आज बारणे आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. मावळमध्ये महायुती आज मोठं शक्ती प्रदर्शन करणार आहे. स्वतः मुख्यमंत्री शिंदे हे आज मावळमध्ये येतात, जेव्हा shrirang barne आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. मावळमध्ये आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत आहेत. shrirang barne हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि यावेळेला अर्थातच महायुतीकडनं मोठं शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. पुन्हा एकदा shrirang barne हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया. सचिन चपळगावकर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सचिन, आज मुख्यमंत्री मावळमध्ये येत आहेत, बारणे उमेदवारी अर्ज दाखल करतायत. एकूणच महायुतीकडनं आज कसं शक्ती प्रदर्शन आपल्याला या निमित्तानं बघायला मिळेल?
अगदी बरोबर आहे. shrirang barne आज महायुतीतर्फे आपला तिसऱ्यांदा अर्ज भरणार आहे. दोन वेळा ते खासदार म्हणून मावळमधून ते निवडून आलेले आहेत. यावेळेसही ते निवडून येण्याची त्यांची पूर्ण खात्री आहे असं त्यांनी आता सांगितलेलं आहे बाईटमध्ये. पण आता आपल्यासोबत स्वतः shrirang barne आहेत. आज एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे अजित पवार आणि अनेक जे दिग्गज नेते आहेत ते त्यांचा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत, रॅली निघणार आहे. आपल्यासोबत स्वतः आता खासदार shrirang barne आहेत. काय सांगाल आप्पा, तुम्हाला निवडणुकीमध्ये काय आव्हान वाटतंय?
मी विकासाचे मुद्दे पुढे घेऊन जातोय. गेल्या दहा वर्षामध्ये मी स्वतः मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये केलेली कामं आणि देशहिताचे निर्णय सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेले, राज्य सरकारने शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चांगले निर्णय घेतले. आम्ही विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही पुढे जातोय. या निवडणुकीमध्ये मला स्वतःला असं आव्हान कुणाचं वाटत नाही.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावेळेस जे उमेदवार आहेत ते पिंपरीचेच आहेत आणि प्रचार जो केला जातोय तो गाव आता उमेदवार जो आहे तो गावातला असल्यामुळे आता फाईट होईल. तुम्हाला कितपत आव्हान वाटतंय?
ही निवडणूक देशहिताच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. देश कुणाच्या हातामध्ये द्यायचं त्या दृष्टिकोनातून ही निवडणूक होते. ही निवडणूक कुठल्या नात्यागोत्याची नाही, भावकीची नाही. या मावळ लोकसभा मतदारसंघातला मतदार हा राज्यातला आहे, राज्याबाहेरचा आहे आणि या अगोदरची निवडणूक देखील दोन हजार चौदाची याच पद्धतीने मी लढवलो होतो, आपल्याला माहिती आहे. त्यावेळेस देखील दोन्ही उमेदवार हे पिंपरी चिंचवड शहरातले होते आणि येणारी निवडणूक देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा त्या दृष्टिकोनातून मतदार निर्णय घेणार आहे.
गेल्या वेळेसचे तुमचे जे विरोधक होते पार्थ पवार, ते आता तुमच्या सोबत आहेत, त्यामुळे तुम्हाला एक ताकद वाढली असं वाटतंय?
माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी congress पक्षाचे नेते अजितदादा पवार हे या मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्ष काम करतात. त्यांचं नेतृत्व विकासात कामाला महत्त्व देत आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली असणारी राष्ट्रवादी congress पक्ष प्रचारामध्ये उतरलेली आहे आणि मला त्याचा निश्चितपणे फायदा होईल.
एक शेवटचा प्रश्न आप्पा, उद्धव ठाकरेंच्या प्रती सहानुभूती आता संपूर्ण मतदारसंघामध्ये एक बघायला मिळतीये.
पिंपरी चिंचवड सोडलं तर खाली कोकणामध्ये त्यांचा त्यांना सहानुभूती मिळण्याची शक्यता आहे असं त्यांच्याकडून बोललं जातंय. तुम्हाला कितपत वाटतं?
मी तुम्हाला सांगतो, ही निवडणूक देशहिताच्या दृष्टिकोनातून, देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा आहे त्या दृष्टिकोनातून निवडणूक आहे. ही निवडणूक कुणाच्या व्यक्तिगत स्वरूपाची ही निवडणूक नाही. आणि मला शंभर टक्के खात्री आहे, मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदार हा विकासाला मत देईल, देश कुणाच्या हातामध्ये द्यायचं त्या दृष्टिकोनातून हा मतदान मत करणारे, मतदार मत करणारे. आणि ही निवडणूक कुठल्या भावनेची नाही आणि तशा प्रकारचं वातावरण मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये बिलकुल नाही.
आपल्यासोबत आप्पा होते आणि त्यांना विजयाची जी खात्री आहे ती शंभर टक्के आहे.
हम्म.